या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक संत होऊन गेले, परंतु सदेह वैकुंठाला जाण्याचा बहुमान संत तुकाराम महाराजांनी मिळवला. संत तुकाराम महाराजांना संपूर्ण या महाराष्ट्रातील, देशातील संपूर्ण हा वारकरी संप्रदाय जगद्गुरु मानतो, अखंड विश्वाचा गुरु मानतो संत तुकाराम महाराजांना. संत तुकाराम महाराजांनी देवापर्यंत पोचावं कसं आणि देवाची भक्ती करावी आणि देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळवलं आणि लोकांनी भक्ती कशी करावी यासाठी 4 ते 4,500 अभंगाची गाथा आपल्यासाठी लिहून ठेवली. आणि गाथा म्हणजे हा अमृताचा ठेवा आजही आपल्याला ऐकावयास मिळतो. हे संपूर्ण कार्य झाल्यानंतर जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. प्रत्यक्ष भगवंत आले आणि भगवंत वैकुंठाला घेऊन गेले. आणि तो दिवस म्हणजे फाल्गुन महिन्यातली कृष्ण द्वितीया, त्याला आपण संत तुकाराम महाराज बीज म्हणतो आणि ती साजरी करतो. आणि यावेळी या महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी बांधव त्या ठिकाणी येतात. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी आजही आपण त्या ठिकाणी पाहतो की जगद्गुरु संत तुकाराम महाराज ज्या नांदुरकीच्या झाडाखाली बसले आणि तिथून वैकुंठाला गेले, ते झाड शेकडो वर्षानंतर आजही तुकाराम बीजेच्या दिवशी 12 वाजून 2 मिनिटांनी हे झाड हलतं आणि सांगतं, मी चाललो वैकुंठाला. हा प्रसंग पाहून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येतो. भक्तीची ताकद. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की वैकुंठाला जाण्याच्या अगोदर या देहूमध्ये नक्की काय घडलं, या देहूमध्ये भगवंत प्रत्यक्षात कसे आले, थोडीशी रहस्यमय माहिती जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, व्हिडिओ अगोदर मी फक्त थोडासा बोलतो की जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले नाहीत असे म्हणणारी लोक या महाराष्ट्रात, देशात आहेत. आणि या लोकांना आव्हान आहे माझं, संत तुकाराम महाराजांच्या इतकी भक्ती तुमची नाही, त्यामुळं तुम्हाला तो म्हणण्याचा अधिकार नाही. आणि अशी लोक कोण आहेत? तर मित्रांनो, ज्या लोकांचा आपल्या आई वडिलांच्या वरती विश्वास नसतो त्या लोकांचा देवावरती विश्वास नसतो. आणि ज्या लोकांच्या अंगामध्ये छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजांचं रक्त नसतं, म्हणजे त्यांचे विचार नसतात, त्यांच्याकडे विचार असतात ते औरंग्याची. आणि अशीच लोक संत तुकाराम महाराजांचा खून झाला असे म्हणतात. चला जाऊ दे, अशा लोकांच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत, त्यांचे विचार आहेत, हे विचार घेऊन भगवंताच्यापर्यंत पोचायचं. तर मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा जन्म देहूमध्ये झाला. वडील बोलोबा आणि माता कनकाई यांच्या पोटी. थोडक्यात कहाणी सांगायची म्हटलं तर वडील सावकार होते, अफाट संपत्ती होती, परंतु संत तुकाराम महाराज हे भगवंताचीच भक्ती करत होते. वडिलांच्या निधनानंतर संत तुकाराम महाराज संसार करू लागले, परंतु लक्ष नव्हतं. आणि नंतर दुष्काळ पडला, संपूर्ण संपत्ती ही परत वाटून टाकली लोकांना, जमीन, आणि वैराग्य पत्करलं आणि भगवंताच्या सेवेमध्ये मग्न होऊन गेले. फक्त राह्यापुरतं घर होतं. भगवंताचं एवढं नामस्मरण केलं, जय जय रामकृष्ण हरी, की देव आहे का नाही याचा शोध लागला आणि प्रत्यक्ष देवालाही भंडारा डोंगरावरती यावं लागलं आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी. आणि त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांना देवानं प्रत्यक्षात दर्शन दिलं आणि त्यांनाही समजलं देव आहे म्हणून. देवानं सांगितलं, तुकोबा तुमचं कार्य काय? अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी संत तुकाराम महाराजांनी 4 ते 4,500 अभंगाची गाथा लिहून ठेवली. देवापर्यंत पोचावं कसं आणि भक्ती करावी कशी, हे संपूर्ण कार्य पूर्ण झाल्यानंतर संत तुकाराम महाराजांना वाटलं आता इथं राहायचंय तरी कशासाठी, देवा मला तुझ्या घरी घेऊन चल रे बाबा, म्हणजेच वैकुंठाला. भगवंताला आवाज दिला संत तुकाराम महाराजांनी. आणि मित्रांनो, 2 दिवस होळी पुढे होती आणि 2 दिवस होळीच्या अगोदर अखंड विश्वाचा मालक भगवान विष्णुदेव गरुडामध्ये बसून देहूमध्ये आले. आता देहूमध्ये आल्यानंतर संत तुकाराम महाराजांचं घर म्हणजे एकदम जुनं आणि छोटंसं, काही राहिलं नव्हतं, सगळी संपत्ती वाटून टाकली होती. आता देवाला बसायला तरी द्यावं काय, तर एक तुटकी बाज पडली होती बघा. संत तुकाराम महाराजांनी ती बाज देवाला बसायला दिली. अखंड विश्वाचा मालक आपल्या भक्तासाठी त्या बाजेवरती बसला. आता देवाला खायला काय करायचं, थोड्याशा घरामध्ये कण्या होत्या. संत तुकाराम महाराजांची मंडळी बाहेर गेली होती. संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी स्वतः चुलीवरती पाणी गरम केलं आणि त्या कण्या तयार केल्या. आता कण्या थोड्या असल्यामुळं त्या झाल्या पातळ. भगवंताला बसण्याची आज्ञा केली, भगवंत खाली बसले आणि त्या पात्रावरती कण्या वाढल्या. आता कण्या पातळ झाल्यामुळं कण्या इकडे तिकडे पळायला लागल्या. ही भाषा तर मित्रांनो समजत असेल आपल्याला. कण्या पळायला लागल्या पात्रावर, म्हणजे जायला लागल्या इकडं. आपल्या भक्तानं दिलेल्या त्या कण्या खाण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतानं चतुर्भुज रूप तयार केलं त्यासाठी बघा, 4 हात त्या कण्या अडवण्यासाठी, म्हणजे खाली जाऊ नाही म्हणून. विचार करा भक्तासाठी. आणि प्रत्यक्ष भगवंतानं त्या कण्या त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या घरी खाल्ल्या आणि त्या ठिकाणी ढेकूर दिला भगवंताने अगदी आवडीनं. प्रत्यक्षात भगवंत संत तुकाराम महाराजांना म्हणाले, तुकोबा चला आता वैकुंठाला. संत तुकाराम महाराजांनी स्मित हास्य केलं, भगवंताकडे पाहिलं आणि देवाला सांगितलं, देवा अहो उद्या होळी आणि आता कसं जाता येईल? उद्या होळी आहे, प्रत्येकाच्या घरी पुरणाचे पोळे आहेत, लोक गोड खातील आणि माझ्याबरोबर जी लोक येतील त्यांना मी सुद्धा वैकुंठाला घेऊन जाईल ना देवा, थांबा उद्याच्या दिवस. देवानं ऐकलं.
दुसरा दिवस उजडला होळीचा. प्रत्येकाच्या घरी पुरणपोळ्या चालू झाल्या आणि पुरणपोळ्या झाल्यानंतर बघा संध्याकाळी होळी बिळी झाली, सगळं झालं, सगळ्यांनी पोळ्या खाल्ल्या आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी संत तुकोबा प्रत्येकाच्या घरी गेल्या विचारायला बघा, चला मी वैकुंठाला चाललोय, येता का, येता का? अशा बऱ्याच जणांना विचारलं बघा, कुणीच यायला तयार नाही. विचार करा, ही संतांची शिकवण आहे हा, की वैकुंठाला मला जायचंय परंतु मी जाता येईल तेवढं घेऊन जाईल लोकांना. गोर गरीब जातपात काही नाही बघा, हे संतांचे विचार आहेत. आता कुणी काय आलं नाही. संत तुकाराम महाराज परत घरी आले आणि देवाला त्या ठिकाणी सांगितलं, देवा अहो आज होळी झाली आणि उद्या तर धुलवड आहे आणि धुलवड असल्यामुळे लोक येत नसतील. भगवंताला हे सगळं माहिती आहे, परंतु भगवंताने स्मित हास्य केलं आणि हा म्हणले. भगवंताला सांगितलं, देवा थांबा आता तुम्ही आज. देव थांबले त्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी धुलवड, रंग उधळण्याचा दिवस. जातीय भेद या ठिकाणी विसरून, गोर गरीबपणा विसरून सगळ्यांनी अगदी आनंदात रंग उधळण करायची हा दिवस. आता दुसऱ्या दिवशी धुलवडीचा दिवस बी झाला, रंगाची उधळण झाली, लोक रंग खेळली. परत तुकोबा संध्याकाळी विचारायला गेले की चला मी वैकुंठाला चाललोय, तुम्ही येता का माझ्या बरोबर? आता दुसऱ्या दिवशी विचारलं तरी सुद्धा बघा लोक कुणी येईनात, नाही म्हणाले. परत तुकोबा आपल्या घरी आले आणि देवाला म्हणले, देवा मी आता माझ्या पत्नीला विचारतो आणि मुलाला विचारतो. पत्नी घरी आली होती, पत्नीलाही सगळं सांगितलं. तुकोबाने विचारलं, चला वैकुंठाला. पत्नी सुद्धा त्या ठिकाणी नाही म्हणाली आणि मुलगा सुद्धा नाही म्हणाला. मुलगा तर छोटा होता, परंतु विचार करा, प्रत्येक जण हा आपल्या संसारात गुंतलेला होता. प्रत्येकाला हा संसार हवा हवा असा वाटत होता, त्यामुळे कुणीही बघा यायला तयार झाला नाही. म्हणजे संसार हा कधी कोणाला चुकत नाही बघा. प्रत्येक जणाला वाटतं की माझं काम आता संपलं, परंतु अंतर्मनातून हे कधीही काम संपत नाही बघा. म्हणजे स्वार्थ हा कधी संपत नाही. संसार कधी सुटतो तर फक्त मृत्यू झाल्यानंतरच हा संसार सुटतो, म्हणजे मुक्ती मिळते. आणि याच्यानंतर बघा भगवंत तुकोबाला म्हणाले, तुकोबा आता तरी चला, होळी झाली, धुलवड झाली, आता कुणी तुमच्या बरोबर येत नाही, तुम्ही चला आता वैकुंठाला. आणि याच्यानंतर जगद्गुरु संत तुकाराम महाराज जे नांदुरकीचं झाड आहे, ज्या झाडाखाली संत तुकाराम महाराज नामस्मरण करायचे, त्या झाडाखाली संत महाराज येऊन बसले, डोळे झाकले आणि अखंड भगवंत झालं. आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंग म्हणजेच देवादेव विष्णुदेव, गरुड आलतो विमानाचं बघा, गरुड आलतं, गरुडाचं विमान आणलं होतं आणि विमानामध्ये प्रत्यक्ष तुकाराम महाराजांना बसवलं आणि भगवंत वैकुंठाला घेऊन त्या ठिकाणी गेले. अशा प्रकारे आपण अभंग ऐकला असेल, आम्ही जातो आमुच्या गावा आमुचा रामराम असावा, अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं अभंग ऐक. तर मित्रांनो, अशा प्रकारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. सधी हा शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तर तुकाराम बीजेच्या दिवशी म्हणजे जो तो दिवस म्हणजे वैकुंठाला जाण्याचा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी त्या ठिकाणी येतात बघा, लाखो लोक येतात.
संत तुकाराम महाराजांची पालखी देहूमधून देऊळवाड्यातून त्या ठिकाणी येते. कीर्तनं चालतात, कीर्तनं चाललेले असतात, भगवंताचं नामस्मरण चाललेलं असतं. आणि 12 वाजून 2 मिनिटांनी कीर्तन बंद झाल्यानंतर बघा 12 वाजून 2 मिनिटांनी आजही नांदुरकीचं झाड हलतो बघा त्या ठिकाणी. तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्याचा पुरावा. तर मित्रांनो, ज्याची अफाट श्रद्धा भगवंताच्या वरती त्याला हे दृश्य दिसतं बघा झाड हलल्याचं. म्हणून भक्ती ही मनापासून असेल तर देव तुम्हाला आजही दर्शन द्यायला बघा तयार आहे, यात कुठली शंका नाही बघा. संत तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले आपल्या अभंगामधून, जय जय रामकृष्ण हरी हा मंत्र असा आहे की हा मंत्र तुम्हाला वैकुंठापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवेल, असा मार्ग आहे. फक्त भक्ती ही मनापासून पाहिजे बघा. संत तुकाराम महाराज सांगतात की मन करा रे प्रसन्न, देव नाही म्हणणाऱ्यासाठी या पुरावा आहे बघा. तुम्ही ऐका ध्यान देऊन, तुकाराम महाराज काय म्हणतात, मन करा रे प्रसन्न आणि मग देव प्रसन्न करा. आजच्या या कलियुगामध्ये मनाला प्रसन्न करणं फार अवघड आहे बघा. आणि मन प्रसन्न झाला की देव प्रसन्न होतो, हे संत तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले. मित्रांनो, साध्या सोप्या भाषेतलं एक सुंदर असं उदाहरण आपल्याला देतो की आपण जर भगवद्गीता वाचली असेल, त्या भगवद्गीतेच्या एका पानावरती पहा, एक साधू या जंगलामध्ये हजारो वर्ष तप करतोय, हाडाची काढं झाल्यात, शेवटी देव भेटला. परंतु दुसरं एक चित्र आहे, एक साधा माणूस असतो भगवंताची भक्ती करणारा, तो एक फुल फक्त प्रेमाने वाहतो एका सेकंदात, आणि एका सेकंदात भगवंताला दर्शन द्यावं लागतं. म्हणजे विचार करायचा अर्थ, भगवंताची भक्ती जर मनापासून केली ना तर आजही देवदर्शन तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि हेच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. त्यामुळं मित्रांनो, तुकाराम बीजेच्या दिवशी आपल्याला जाता आलं तर नक्की जा, जवळ असताल तो पुण्यामध्ये देहूला, आणि पहा त्या ठिकाणचा हा देखावा, हा सोहळा, स्वर्ग सुखाचा आनंद त्या ठिकाणी पाहावयास मिळतो. ही माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.